नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. जॉईन व्हा सर्वजण विद्यार्थी. आज आपला एक महत्त्वाचा विषय आहे. जस्ट मिनिट, या ठिकाणी सर्व विद्यार्थी जॉईन होत आहेत. दोन मिनिटाचा आपण वेळ घेऊया आणि आपल्या या लेक्चरला सुरुवात करूया. सर्वच विद्यार्थी या ठिकाणी जॉईन व्हा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना या दोन हजार पंचवीसमध्ये जी येणारी आपली एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये फायदा या संपूर्ण गोष्टीचा होईल. ओके, तर हा welcome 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 welcome. चला सर्व विद्यार्थी या ठिकाणी जॉईन होत आहेत. ठीक आहे ठीक आहे. चला त्याच्यानंतर सुरू करूया लाईव्ह स्ट्रीमिंग आजचं. हां, welcome welcome. हां, सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघा, यावर्षीची आपली दोन हजार पंचवीसचं जे टार्गेट आहे त्या अनुषंगानं जर आपल्याला जायचं असेल तर तर आपल्याला दोन तीन गोष्टी या ठिकाणी समजून घ्याव्या लागतील. संपूर्ण जर पहिला मुद्दा जर आपण या ठिकाणी बघितला तर एक गोष्ट आपल्याला अशी दिसून येते की बाबा भारतीय राज्यघटना याचं एक मॉड्यूल आपण आज तयार करून घेऊया या लेक्चरमध्ये. हां, एक मला लिंक शेअर करून घेऊ द्या, म्हणजे जेणेकरून विद्यार्थी याला आपल्याला सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचू शकणार. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो बघा, भारतीय राज्यघटना व कंबाईन दोन हजार पंचवीस या अनुषंगानं जर आपल्याला बोलायचं झालं तर आपल्याला या दोन हजार चोवीसमध्ये जी आपली कंबाईन झालेली एक्झाम आहे, जी दोन हजार चोवीसमध्ये साधारणतः आपली पार पडली, त्याला पॉलिटीमध्ये विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मार्क्स पडलेले आहेत. चांगल्या प्रकारची गुणवत्ता त्यांची आहे, लक्षात घ्या. आता ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना पॉलिटीमध्ये गुण कमी पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यावर लक्ष देणं गरजेचे आहे. का बरं लक्ष देणे गरजेचे आहे बघा, कारण या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी दिसतात. दोन गोष्टी काय आहेत, एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्या.
हा चला, तर या राज्यघटनेमध्ये आपल्याला संपूर्ण जर पाहायचं असेल तर पहिले भारतीय राज्यघटनेचा इतिहास. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर भारतीय राज्यघटनेचा इतिहासापासून आपण सुरू करत असतो. हे विद्यार्थी मित्रांनो, याचा अभ्यास करताना पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, पुस्तक तुम्हाला कोणतं वापरायचं आहे. तुमचं टार्गेट आहे नऊ तारीख, नऊ नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आजपासून दीडशे दिवस, आजपासून दीडशे दिवसाचं तुमचं टार्गेट आहे. ओके हा, आणि त्याचबरोबर तीस नोव्हेंबर, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काही दिवस त्याच्यामध्ये ऍड करून टाका. हे संपूर्ण तुमचं काय आहे, टार्गेट आहे. आता या टार्गेटनुसार जर आपल्याला बोलायचं झालं, या टार्गेटनुसार जर आपल्याला बोलायचे झाले तर आपल्याला दोन गोष्टी या ठिकाणी कळतात की बाबा नऊ नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबर या एकंदरीत साठी आपल्याला जर पॉलिटी कव्हर करायचं असेल तर आपल्याला एक मॉड्यूल तयार करून घ्यावं लागेल आणि त्या मॉड्यूलनुसार आपण जाणार आहोत. ओके हा, मग आता या ठिकाणी बघा मॉड्यूल कसं असणार आहे आपलं. पहिलं तर तुम्ही कोणतं बुक वापरता, मी तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करणार तुम्ही कंबाईनचा स्टडी स्टडी करत आहे. जर तुम्ही कंबाईन स्टडी करत आहात तर तुम्ही फक्त या ठिकाणी एकच बुक फॉलो करा. लक्ष्मीकांत फॉलो केलं नाही तरी चालेल, रंजन कोळंबे सरांचं बुकच तुम्ही फॉलो केलं तरी या ठिकाणी सफिशियंट आहे विद्यार्थी मित्रांनो. रंजन कोळंबे सर, ओके, यांचं बुक काय केलं आपण फॉलो केलं तरी यामध्ये हरकत नाही. हा, आता सुरुवात कुठून करायची याला सुद्धा एक अर्थ असतो, कुठून वाचायचं, काय वाचायचं, पहिले काय वाचायचं, नंतर काय वाचायचं, हा संपूर्ण अभ्यास आपल्याला या ठिकाणी कळला पाहिजे. तर मी या ठिकाणी पहिल्यांदा बोलत आहोत, पहिले कशावर बोलना बोलायचं आहे तर पहिला मुद्दा समजून घ्या. या ठिकाणी पहिला मुद्दा असा आहे की या ठिकाणी समजून घेत असताना हा जो सुरुवात करायची आहे तो भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेची जी इतिहास आहे, भारतीय राज्यघटनेचा इतिहास, राज्यघटना इतिहास. ओके, आता या इतिहासामध्ये तुम्ही काय काय वाचाल, मी तुम्हाला काय काय ध्यानात ठेवायचं आहे अशा प्रकारचं एक मॉड्यूल तयार करून देत आहे. पहिले तर तुम्ही काय ध्यानात ठेवायचं आहे, राज्यघटनेचे कायदे कुठून आलेले आहेत. बघा, पहिला तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे की ही जी राज्यघटना बनली याचे कायदे आले कुठून. आता हे पहिलं पहिले जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल तेव्हा इथून तुम्हाला वाचणे सुरू करायचे आहे की बाबा कायदे कुठून आलेले आहेत. मग आता कायदे आले कुठून ते संपूर्ण आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. मग आता कायदे कोणते येतील बघा, सतराशे त्र्याहत्तर पासून विद्यार्थी मित्रांनो तर डायरेक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचे जे कायदे आहेत ते तुम्हाला सुरुवातीला वाचावे लागतील. त्यानंतर तुम्हाला कळेल की भारतामध्ये योजना कशा आल्या, एकोणीसशे पस्तीसचा कायदा कसा आला आणि राज्यघटनेला सुरुवात कशी झालेली आहे. मग हे वाचत असताना त्याच्या आधीची तुम्ही राज्यघटना बनण्याची पार्श्वभूमी तुम्हाला या ठिकाणी ध्यानात ठेवावी लागते. आणि ती पार्श्वभूमी की बाबा राज्यघटनेची मागणी कोणी केली, संविधान सभेची मागणी कोणी केली, त्याचबरोबर संविधान सभा कशा प्रकारची अस्तित्वात आली, या संपूर्ण गोष्टी या ठिकाणी मागणी करावी लागते, याचा अभ्यास करावा लागतो आणि तो पार्श्वभूमी इतिहास असं नाव आपण त्या ठिकाणी देऊया. राज्यघटनेचा इतिहास तो आपल्याला करावा लागते. आता एकूण आपल्याला समजून जर घ्यायचं असेल तर एकूण किती विषय आहेत? एकूण या ठिकाणी जर आपण विषयाच्या माध्यमातून गेलो तर संपूर्ण पंचवीस भाग आहेत. या पंचवीस भागांचाही आजच्या लेक्चरला आपण अभ्यास करणार आहोत. परंतु पार्श्वभूमी कशी आहे बघा, हा इतिहास अभ्यासला यावर जास्तीत जास्त एक प्रश्न येणार आहे, एक प्रश्न की अशा प्रकारचं झालं होतं. परंतु तो पहिला लेक्चर अभ्यासत असताना त्याच्यामध्ये काय काय अभ्यासायचं ते मी या ठिकाणी तुम्हाला फोडून देतो. नंबर एक लक्षात घ्या, सर्व अशा लोकांची नावं, सर्व अशा लोकांची नावे जी संविधान सभेच्या संबंधित आहेत. सुरुवातीला करायचं, संविधान सभा बनली कोण्या योजनेने? त्रिमंत्री योजनेने बनलेली आहे, कॅबिनेट योजनेने बनलेली आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर संविधान सभेच्या निवडणुका कशा झाल्या, निवडणुका प्रत्यक्ष होत्या, अप्रत्यक्ष होत्या, किती लोकसंख्ये मागे होत्या, हे संपूर्ण आपण करायचं. आणि सोबत बघा, सोबत काय करायचं आहे, हे अभ्यासल्यानंतर तुम्ही व्यवस्थित अभ्यासायची काय, संविधान सभा. चला संविधान सभा, आता संविधान सभा अभ्यासत असताना कशा कशावर भर द्यायचा, हा आपला आजचा सेशन आहे. ओके, संविधान सभा अभ्यासत असताना आपण कशा कशावर भर द्यायचा आहे? नंबर एक भर द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, संविधान सभेची निवडणूक, निवडणूक कशी झाली, ओके, अप्रत्यक्ष झाली, प्रत्यक्ष झाली, किती लोक होते, काय होते, हा संपूर्ण मुद्दा काय करायचा आहे तुम्हाला. संविधान सभेची निवडणूक झाली, संविधान सभेमधील महिला ध्यानात ठेवा, संविधान सभेमधील महिला संपूर्ण पाठ करून घ्यायचे आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तिसरं बघा, संविधान सभेतील महिला झाल्यावर संविधान सभेतील पुरुषांचा अभ्यास करायचा आहे. जे पुरुष आपल्याला अपवादात्मक दिसतात त्यांचा जरा जास्त अभ्यास करायचा, उदाहरणार्थ के टी शाह सारखा. ओके, हा, तर मग त्याच्यामध्ये लक्षात घ्या, अध्यक्ष कोण होते, उपाध्यक्ष कोण होते, ओके, सल्लागार कोण होते, विविध प्रकारच्या समित्या काय होत्या, त्याचे अध्यक्ष काय होते, याचा मर्म तुम्हाला जाणून घ्यायचा आहे, ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. सोबतच संविधान सभेतील बदल ध्यानात ठेवा, संविधान सभा जी आहे आपली त्या संविधान सभेतील बदल तुम्हाला या ठिकाणी ध्यानात ठेवायचे आहेत. कधी नंतर? एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हे बदल तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कसे बदल झाले संविधान सभेत हे संपूर्ण ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, संविधान सभेच्या काही महत्त्वाच्या तारखा असतात, तारखा ह्या महत्त्वाच्या तारखा तुम्हाला ध्यानात ठेवाव्या लागतात. उदाहरणार्थ राष्ट्रकुलाची सदस्यत्व आपण कधी स्वीकारलं, उदाहरणार्थ त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पंधरा साधारणतः स्वातंत्र्य दिवस जो आपला झाला त्या दिवशी झेंडा फडकवण्यात आला, राष्ट्रध्वज कधी स्वीकृत केला, ओके, त्याचबरोबर आपण राष्ट्रगीत कधी स्वीकृत केलं, हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी ध्यानात ठेवावं लागते, त्याच्या अनुषंगाने अभ्यास होतो. परंतु मग अभ्यास सुरू झाल्यावर हा पहिला लेक्चर अभ्यासल्यानंतर सर्वात महत्त्वाच्या काय येतात, समित्या. तर समित्या विद्यार्थी मित्रांनो मुखपाठ पाहिजात, मुखपाठ समित्या पाहिजात, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट राज्यघटनेचे स्रोत, राज्यघटनेचे स्रोत की तुम्ही कुठून राज्यघटनेमध्ये भाग घेतलेले आहेत, कोणते कोणते मुद्दे तुम्ही कुठून निवडलेले आहेत, याला म्हणतात राज्यघटनेचे स्रोत. हे दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित झाल्या ह्या दोन्हीही गोष्टी जर व्यवस्थित या ठिकाणी झाल्या तर आपल्याला या ठिकाणी काय दिसेल की हा सारा अभ्यास जर झाला तर मग आपण जायचं प्रत्यक्ष संविधानाकडे. आता प्रत्यक्ष संविधान जर बोलायचं झालं तर प्रत्यक्ष संविधान म्हणजे काय? संविधानाचं पहिलं पेज. ओके विद्यार्थी मित्रांनो, संविधानाचं पहिल्या पेजला आपण म्हणतो सरनामा. काय म्हणतो? सरनामा. आता या सरनाम्यामध्ये जर आपण बघितलं, लक्षात घ्या, तर आपण काय काय अभ्यासायचं आहे? सरनाम्यामध्ये आपल्याला स्वरूप अभ्यासायचं आहे. स्वरूप कोणाचं? भारतीय राज्यघटनेचे स्वरूप आपल्याला अभ्यासायचे आहे. आता या सरनाम्यामध्ये स्वरूप काय काय आहेत बघा. पहिले तर सा, स, ध आणि लो ग, सा स ध लो ग हे संविधान सभेचे स्वरूप आहे. याला काय म्हणणार आपण? याला म्हणणार सार्वभौम, याला म्हणणार सार्वभौम, याला म्हणणार समाजवादी. काय म्हणणार? समाजवादी. याला धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर याला लोकशाही, लोकशाही, ओके. त्याच्यानंतर हे गणराज्य, गणराज्य. अशा प्रकारे तुम्हाला हे पाच काय ध्यानात ठेवायचे आहेत, हे पाच तुम्हाला या ठिकाणी याचे स्वरूप ध्यानात ठेवायचे आहेत. सोबतच जर तुम्ही गेले तर या ठिकाणी नंबर दोन वर तुम्हाला काय दिसतील? आदर्श. सरनाम्यामध्ये आदर्श किती आहेत? सरनाम्यामध्ये आदर्श आहेत विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः हे जे आदर्श आपल्याला दिसून येतील हे आदर्श दिसून येतात चार. नंबर एक साधारणतः न्याय, ओके बघा. नंबर दोन स्वातंत्र्य, स्वातंत्र्य. नंबर तीन, नंबर तीन या ठिकाणी समानता, समानता. नंबर चार या ठिकाणी बंधुता. बघा काय आहे? बंधुता. अशा प्रकारे हे चार आपल्याला या ठिकाणी काय दिसून येतात, हे आदर्श आहेत सरनाम्यामधील. त्याच्यामुळे सरनाम्याचे आदर्श कोणती ते सुद्धा माहीत करून घेणं गरजेची आहेत. ओके, चला याला लाईव्ह घेऊन घेतो मी, जस्ट मिनिट. हा, पुढे आता बघा न्याय किती प्रकारची आहेत आपली? सामाजिक, सामाजिक, आर्थिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, राजकीय न्याय. अशा प्रकारची ही तीन न्याय ध्यानात ठेवायची, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय. स्वातंत्र्य तुम्ही ध्यानात ठेवायचे पाच प्रकारचे, विचार, अभिव्यक्ती, विचार, अभिव्यक्ती, ओके. त्याच्यानंतर विश्वास, विश्वास, त्याच्यानंतर श्रद्धा, श्रद्धा आणि त्याच्यानंतर उपासना. ओके, या पाच गोष्टींचे अर्थ सुद्धा मर्म काढून ठेवायचे. ओके, त्याच्यानंतर समानता, दर्जाची समानता आपल्याला ध्यानात ठेवायची, संधीची समानता या ठिकाणी ध्यानात ठेवायची आहे आणि बंधुता, एकता आणि एकात्मता संबंधित आपल्याला बंधुता दिसून येते. असं संपूर्ण या आदर्शांच्या संबंधित आपल्याला सरनाम्यामध्ये जाणून घ्यायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा. सोबतच सरनाम्यामधल्या आणखी काय गोष्टी करायच्या, सोबत सरनाम्यामध्ये तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे त्याच्या संबंधितले खटले. लक्षात घ्या, खटले हा संविधानाचे खटले. तर सरनाम्या संबंधित तीन खटले आहेत. पहिला खटला या ठिकाणी बघा, एक बेरुबेरी खटला आहे. या ठिकाणी पहिला जो खटला आहे त्याचं नाव आहे बेरुबेरी खटला. आता हा जो बेरुबेरी खटला आहे याचं साधारणतः आपल्याला दिसते एकोणीसशे साठ मधला हा बेरुबेरी खटला आहे, ज्याच्यामध्ये सरनामा हा संविधानाचा भाग आहे की नाही असं म्हणण्यात आलेलं होतं. नंबर दोन, हा खटला चांगला डीपमध्ये अभ्यासायचा, केशवानंद भारती खटला, केशवानंद भारती खटला अभ्यासायचा. ओके, मी पुढील सेशनवर जाणार आहे बरं, हा, त्यामुळे पेशन्स ठरा ठेवायचे आहेत आपल्याला. या ठिकाणी हा एकोणीसशे त्र्याहत्तरचा आपल्याला दिसून येतो. आणि तिसरा खटला या संबंधित आहे एल आय सी खटला. एक रिव्हिजन या ठिकाणी तुमची होणार, एल आय सी खटला एकोणीसशे पंच्याण्णव. अशा प्रकारचे हे तीन खटले आपल्याला या संबंधित दिसून येतात सरनाम्या संबंधित. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सरनाम्यामध्ये एक घटना दुरुस्ती झाली जिचं नाव आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर. आणि तीन शब्द टाकले. एक पहिला शब्द टाकला समाजवादी, कोणता शब्द टाकलेला आहे? समाजवादी. त्याच्यानंतर एक शब्द टाकलेला आहे धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष. आणि त्याच्यानंतर एक शब्द टाकलेला आहे एकात्मता, एकात्मता. अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण दिसून येते. हा झाला संपूर्ण सरनाम्याचा अभ्यास. मग संपूर्ण सरनाम्याचा अभ्यास झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही काय सुरू करायचं विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर तुम्ही सुरू करायचे संविधानाचे भाग वाचायला. आता इथून मी तुम्हाला एक एक मुद्दा या ठिकाणी डिस्क्राईबली समजून सांगतो कसा अभ्यास करायचा. बघा, संविधानामध्ये जर आपण मूळ राज्यघटनेमध्ये गेलो तर मूळ राज्यघटनेमध्ये आपल्याला संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद दिसून येतात. तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद. संविधानामध्ये भाग किती होते बाबा? संविधानामध्ये भाग होते त्यावेळेला बावीस. आणि संविधानामध्ये अनुसूच्या किती होत्या? तर संविधानामध्ये अनुसूच्या होत्या त्यावेळेला आठ. किती होत्या? आठ. सध्या संविधानामध्ये आपल्याला चारशे अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त कलम झालेले आहेत, अनुच्छेद झालेले आहेत. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला एकशे सहा घटना दुरुस्त्या होताना दिसतात, पंचवीस भाग झालेले आहेत आणि अनुसूच्या झालेल्या आहेत बारा. आणि त्याच पंचवीस भागांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार. आणि एक एक कशामध्ये कशाचा अभ्यास करायचा आहे, कसा करायचा आहे ते संपूर्ण पुस्तक मी तुम्हाला या ठिकाणी फोडून दाखवणार आहे. ओके, कसा अभ्यास करायचा त्या पुस्तकाचा. नंबर एक, पहिला या ठिकाणी ध्यानात ठेवा, पहिले तुम्ही ते भाग अभ्यासायचे. भाग नंबर एक, चला सुरू करूया. भाग नंबर एक. आता भाग नंबर एक मध्ये काय आहे? भाग नंबर एक मध्ये आहे संघराज्य, संघराज्य व राजक्षेत्र. मी राज्यघटनेची